Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मागच्या काही दिवसांपासून राज्यातल्या अनेक भागांमध्ये पावसाचा अक्षरशः हाहाकार सुरू आहे. अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा कहर सुद्धा पाहायला मिळतोय. तर देशात, राज्यात अनेक ठिकाणी ढगफुटी झाल्याच्या बातम्या येत आहेत. मात्र ढगफुटी म्हणजे नक्की काय? ढगफुटीत नेमकं काय होतं आणि अतिवृष्टी आणि ढगफुटीत नक्की काय फरक असतो हे सगळं सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. जेव्हा प्रति तास शंभर मिलीमीटर म्हणजे दहा सेंटीमीटर किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस कोसळतो तेव्हा त्याला ढगफुटी असं म्हणतात. खरं तर ढगफुटी या शब्दातच त्याचा अर्थ दडलाय. अगदी सोपं उदाहरण घेऊन हे समजून घेऊयात. एखादी पाण्याची मोठी टाकी हवेत पकडली आणि तिचा तळच निघाला, त्यावेळी टाकीतलं पाणी जसं वेगाने खाली कोसळतं अगदी तसंच ढगफुटी होतानाही दिसतं. फरक एवढाच असतो की इकडे टाकीचा तळ निघतो तर तिकडे आभाळ फाटतं. पण टाकी ही काही हजार लिटरपर्यंत असू शकते, पण ढगाचं मात्र तसं नसतं. ढग हे कित्येक मैल पसरलेले असतात. एखाद्या संपूर्ण शहराला पाण्याखाली घेण्याची ताकद एखाद्या ढगात असू शकते. अशा आक्राळ विक्राळ ढगाला खालच्या बाजूने भगदाड पडलं तर अब्जावधी गॅलन पाणी भरलेले भरलेले हे ढग जमिनीच्या दिशेने कोसळतात. म्हणजे आकाशातील पाण्याचा ढग अक्षरशः फाटतो आणि अगदी कमी वेळात पाण्याचा जणू स्तंभ जमिनीवर कोसळतो. वैज्ञानिक भाषेत ढगफुटीला cloud burst किंवा फ्लॅश फ्लड असंही म्हणतात. पाण्याच्या बाष्पीभवनामुळे ढग तयार होतात हे पाठ्यपुस्तकात आपण शिकलेलो आहोतच. पण जेव्हा गरम हवा आणि आर्द्रता वाढते तेव्हा ढगांमधलं पाण्याचं प्रमाण सुद्धा वाढतं. यातले पाण्याचे थेंब तीन पॉईंट पाच मिलीमीटरहून मोठे असू शकतात. अनेक ढग एकत्र आल्यानंतर हवेचा स्तंभ जितक्या वेगानं वरच्या दिशेला गेलेला असतो त्याच्यापेक्षा अधिक वेगाने जमिनीच्या दिशेने कोसळतो आणि प्रतितास शंभर मिलीमीटर पाऊस पडला की त्याला ढगफुटी असं म्हणतात. कमी वेळात खूप जास्त पाऊस झाल्याने हे पाणी जमिनीत न मुरता जिकडे वाट मिळेल त्या दिशेने पुढे सरकते. या पाण्याचा प्रवाह इतका जास्त असतो की वाटेत येणारी झाडं, घरं, वाहनं देखील प्रवाहासोबत वाहून जातात. साधारण वीस ते तीस चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ ढगफुटीचं असतं. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे कोणताही मुसळधार पाऊस म्हणजे ढगफुटी नसते किंवा नदीला पूर आला, शहर पाण्याखाली गेलं म्हणजे ढगफुटी झाली असंही नसतं. या प्रत्येक प्रक्रियेला एक वेगळं नाव असतं. मुसळधार, अतिमुसळधार, अतिवृष्टी या पावसाच्या प्रकारातला पुढचा टप्पा म्हणजे ढगफुटी असते. ढगफुटीच्या वेळेस ढगांची उंची पंधरा किलोमीटरपर्यंत असते. सामान्यपणे ढगफुटी दहा ते पंधरा किलोमीटर परिसरात होत असते, तर त्याच्या आजूबाजूच्या ठिकाणी सामान्य किंवा मुसळधार पाऊस असू शकतो. हा पाऊस पाच मिनिट ते दोन ते तीन तास पडू शकतो. काही वेळेस दिवसभर सुद्धा पाऊस होतो. याचं उदाहरण म्हणजे सव्वीस जुलै दोन हजार पाचला मुंबईत झालेली ढगफुटी. या दिवशी मुंबईत एक हजार मिलीमीटर पाऊस पडला होता. आता अतिवृष्टी म्हणजे काय, तर दिवसभरात साठ मिलीमीटर पाऊस पडला की त्याला अतिवृष्टी म्हटलं जातं.
हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार भारतात ढगफुटी आणि फ्लॅश फ्लडच्या घटना प्रामुख्याने हिमालयाच्या पर्वतात समुद्रसपाटीपासून एक हजार ते दोन हजार मीटर उंची दरम्यानच्या प्रदेशात घडतात. खास करून हिमालयाच्या दक्षिणेकडच्या उत्तराच्या भागातल्या अरुंद दऱ्यांमध्ये ढगफुटीचा सर्वात जास्त धोका असतो. पश्चिम घाटातली परिस्थिती ही ढगफुटीसारख्या पर्वतासाठी पावसासाठी पोषक आहे. म्हणजेच महाराष्ट्रात घाट प्रदेशात आणि कोकणातल्या उंचावरच्या भागात याचा धोका सर्वात जास्त आहे. पण फक्त डोंगराळ भागातच नाही तर इतर कुठेही ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. जगात सर्वात भयंकर ढगफुटी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तर साली कॅरिबियन बेटातल्या क्वाडलूपमध्ये झाली होती. तिथे तासाभरात दोन हजार दोनशे शहाऐंशी मिलीमीटर म्हणजे एका मिनिटात तब्बल अडतीस पॉईंट एक मिलीमीटर पाऊस पडला होता. आता ढगफुटीचा अंदाज लावता येतो का? तर ढगफुटीसारख्या आणि तीव्र अति अतिवृष्टीच्या घटना स्थानिक पातळीवर अगदी कमी काळात घडतात, त्यामुळे त्यांचा अंदाज लावणं कठीण जातं. म्हणजे कुठल्या जिल्ह्यात किंवा भागात तीव्र पाऊस पडू शकतो याचा थोडाफार अंदाज लावता येतो, पण नेमका कुठल्या ठिकाणी तो पडेल हे सांगता येत नाही. डॉपलर रडार आणि सॅटेलाइटने जमा केलेल्या माहितीच्या आधारे जेमतेम एक दोन तास आधी ढगफुटीची माहिती मिळू शकते असं हवामान तज्ज्ञ सांगतात. त्यासाठीच भारतात स्थानिक पातळीवर रडारची संख्या वाढवण्याची मागणीही केली जाते. ढगफुटीच्या आणि तीव्र अतिवृष्टीच्या बातम्या अलीकडे वाढल्या आहेत. हवामान बदलामुळे मान्सूनवर परिणाम होतोय आणि अशा आपत्तींचं प्रमाण वाढत चाललंय असं तज्ज्ञांनी वेळोवेळी नमूद केलंय. जागतिक तापमान वाढीमुळे हवेतली उष्णता वाढते, उष्ण हवा जास्त बाष्प धरून ठेवते, त्यामुळे दाट ढग तयार होतात आणि कमी काळात जास्त तीव्र पाऊस पडण्याची ढगफुटीची शक्यता वाढते. पण केवळ एवढीच एक गोष्ट नुकसानाला कारणीभूत नाहीये. खास करून हिमालयात आणि डोंगराळ भागात पर्यावरणाचा विचार न करता केलेली बांधकामं त्यासाठी जबाबदार आहेत असं तज्ज्ञ सांगतात. हवामानाचा अंदाज अचूक करण्यासोबतच आपत्तींचा सामना करू शकतील अशी मजबूत बांधकामं करणं, पूर क्षेत्रात बांधकाम टाळणं, पाण्याच्या नैसर्गिक मार्गातले अडथळे दूर करणं गरजेचं आहे. डोंगराळ भागात ढगफुटी मोठ्या प्रमाणात घडत असल्याने भूस्खलनाच्या घटनांची शक्यताही वाढत चालली आहे. तुम्ही अशी विध्वंसक ढगफुटी पाहिली आहे का? किंवा अतिवृष्टीचा फटका तुम्हालाही बसला आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हवामानासंदर्भात किंवा तुमच्या भागासंदर्भात तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.